नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. आजचा विषय आहे साताऱ्यात वंचित आघाडी सैनिक संघटना बिघडवणार मातब्बरांच्या विजयाचं गणित. आज 19 तारीख आहे, उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि वंचित आघाडीने एक मोठी खेळी या सातारा जिल्ह्यामध्ये केलेली आहे की वंचित आघाडीची उमेदवारी प्रशांत कदम, की जे सैनिक फेडरेशन जी संघटना आहे, आजी माजी सैनिक संघटना, या संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, नेते आहेत, यांनाच वंचितनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. यामुळं महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यासह इतर जणांनी जे अर्ज भरलेले आहेत, या विजयाची गणितं मात्र या वंचितच्या निर्णयामुळं चुकण्याची शक्यता आहे. कारण असं आहे की वंचित आघाडीने सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये साधारणतः 45,000 मतदान मिळालं होतं अंदाजे आणि प्रकाश आंबेडकर यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे सातारा जिल्ह्यामध्ये आणि तो साधारणतः 1 ते 1.25 लाख मतदान या ठिकाणी मिळू शकतो. जर ताकद लावली प्रकाश आंबेडकरांनी सातारा जिल्ह्यावर तर वंचितचं मतदान हे डायव्हर्ट होऊ शकतं वंचितच्या उमेदवार प्रशांत कदम यांना. दुसरा विषय, सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा आहे आणि या सैनिकांच्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत आकडेवारी जी आलेली आहे 80,000 आजी माजी सैनिक आहे सातारा जिल्ह्यामध्ये. आजी माजी त्यांचं जर कुटुंब पाहिलं तर हा आकडा जवळजवळ 2.5-3 लाखापर्यंत जातो. अर्थात हे राजकारणामध्ये असं कॅल्क्युलेशन करून चालत नाही, मात्र सैनिक संघटना जर वंचितच्या बरोबर असेल तर मात्र मातब्बरांच्या विजयाचं गणित चुकू शकतं, नव्हे तर वंचितलासुद्धा चांगलं मतदान होऊन वंचितचासुद्धा उमेदवार अनपेक्षितपणे निवडून येऊ शकतो. आत्ताचे खरं तर आज विश्लेषणाचं कारण आहे, दोन्ही उमेदवार जे आहेत महाविकास आघाडी आणि महायुती, या दोन्ही उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि या शक्ती प्रदर्शनावरून असं दिसत होतं की ही सातारची निवडणूक आहे ती दुरंगी होईल. मात्र आजच्या घडामोडीपासून रात्री कालपासून म्हणजेच वंचित बहुजन आघाडी जी आहे त्या बहुजन आघाडीनं उमेदवारी दिली प्रशांत कदम यांना आणि मोठ्या राजकीय घडामोड व्हायला सुरुवात झाली. आजी माजी सैनिक आणि वंचित जर एकत्र फॅक्टर आला तर मात्र कुणाला फटका बसेल, महाविकास आघाडीला फटका बसेल की महायुतीला फटका बसेल, हे खूप बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण वंचितची जी मतं आहेत ते प्रकाश आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो खूप मोठा आहे. प्रत्येक गावागावामध्ये गट आहे की तो खरं तर आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील की त्यांचे वंशज असतील प्रकाश आंबेडकर यांना खूप मानणारा वर्ग आहे. यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा हा फॅक्टर खूप महत्त्वाचं काम करेल. आणि जर प्रकाश आंबेडकरांनी खूप लक्ष घातलं सातारा जिल्ह्यामध्ये आणि वंचितच्या नेत्यांनीसुद्धा आणि त्याचबरोबर आजी माजी सैनिक संघटना जर जर एक संघ राहिली शेवटपर्यंत तर मात्र या प्रशांत कदम यांची उमेदवारी ही डोकोदुखी ठरू शकते उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांनासुद्धा. कारण वंचित नक्की कोणाची मतं घेणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. दुसरा मुद्दा, वंचितच्या बरोबर रिपाई म्हणजेच RPIचा जो गट आहे तो वंचितला किती कमी करतो आहे आणि तो महायुतीला किती सपोर्ट करतो आहे याच्यावर सुद्धा खूप मोठी गणित अवलंबून आहेत. महत्त्वाचं म्हणजे वंचितचा फॅक्टर आत्तापर्यंत गेल्या वेळी 45,000 मतं मिळाली होती. यावेळी साधारणतः जरी सैनिक संघटना आणि वंचित जरी असेल, जरी 1.25 लाख 1.5 लाख जरी त्या अंदाजे जर वंचितनं क्रॉस केलं तर याचा फटका हा मोठ्या प्रमाणात महायुती किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसेल. कारण काटेकी टक्कर असताना ही तिसरी जी आघाडी आहे ही सातारा जिल्ह्यात पुढे येते आणि याचा थेट फटका मातब्बरांना बसू शकतो एवढं मात्र नक्की. आणि महत्त्वाचं म्हणजे तिसरा एक मुद्दा असा आहे की प्रशांत कदम हे जे आहेत आजी माजी सैनिक संघटनेचे जे नेते आहेत, अध्यक्ष आहेत, ते खूप मोठं त्यांचं काम आहे सैनिक संघटनेसाठी आणि हे कराड तालुक्यातले आहेत. आत्तापर्यंत कराड तालुक्यातला एकही उमेदवार या अधिकृत पक्षाच्या चिन्हावर नाही आणि अधिकृत उमेदवारी मिळाल्यामुळं प्रशांत कदम यांना कराडमधील जो उदयनराजे भोसलेंच्यावर नाराज असलेला गट किंवा जो महाविकास आघाडीकडे जाणार नाही असा गट साधारणतः सगळ्याच पक्षातला प्रशांत कदम हे मिळवू शकतात मतदान. हे जर प्रशांत कदम यांनी कराड तालुक्यातल्या कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण हा मतदारसंघातला जो वेगळा जो मतदार आहे याचे जर मतं जर मिळवली तर याचा विजयावर परिणाम होईल. मतदारांच्या जे गणित मांडून बसले आहेत मातब्बर, एवढ्या एवढ्या विजयानं आपण विजय होऊ, ती मात्र गणितं बिघडतील एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra Live.